किती लाकडं रे तुझ्याकडे?
दहा.
आणि इकडे टाक. हा, दहा लाकडं. नीट टाक बेटा ते सर.
लाकडं घ्या लाकडं.
किती आहेत रे लाकडं?
दहा.
आण बरं टाक इथे. मग किती झाले हे?
वीस.
दहा आणि दहा वीस.
वीस. लाकडं घ्या लाकडं.
किती लाकडं आहेत रे तुझ्याकडं? टाक इथं. हा, किती झाले आता? हा हा
तीस. लाकडं घ्या लाकडं.
हा हा ये. किती लाकडं आहेत तुझ्याकडं?
दहा.
टाक इथं.
लाकडं घ्या लाकडं.
ये ये ये. किती लाकडं आहेत तुझ्याकडं? टाक बरं इथे. किती झाले आता?
चाळीस.
आणि आता तू टाक. हा, किती झाले?
पन्नास.
ये मावशी.
लाकडं घ्या लाकडं.
किती आहेत ग लाकडं? दे मग इथं टाक. मोठीच लाकूडवाली आली. आता किती झाले?
साठ.
साठ. दहा, वीस, तीस.
चाळीस, पन्नास, साठ. लाकडं घ्या लाकडं.
किती लाकडं आहेत र?
दहा.
दहा. टाक इथे. असे जवळ घ्या. हा, मग आता किती झाले लाकडं?
लाकडं. सत्तर.
सात जुड्यांचे सत्तर.
लाकडं घ्या लाकडं.
किती आहेत लाकडं?
दहा.
टाक इथं. हा, किती झाले आता?
ऐंशी. ऐंशी.
तुझ्याकडे किती बोल ग?
लाकडं घ्या लाकडं.
किती आहेत ग?
दहा.
टाक इथं. हा, किती झाले आता?
नव्वद.
नऊ जणांचे नऊ.
लाकडं घ्या लाकडं.
टाक ग. किती लाकडे आहेत?
दहा.
टाक इथं. हा, किती झाले आता?
शंभर.
शंभर. शंभर म्हणजे किती वर किती?
एक शून्य.
दहावर एक शून्य.
एक शून्य.
दहावर एक शून्य शंभर. आणि एकावर किती शून्य शंभर? एक.
दोन शून्य.
हा, एकावर दोन शून्य शंभर.
लाकडं घ्या लाकडं.
किती आहेत ग लाकडं?
दहा.
टाक इथं. हा, आता किती झाले? अरे वा, म्हणजे दहाची संकल्पना समजली ना? तर आता अय भाऊ ये इथं. मग आता एकशे दहा झाले, समजले? आता केशव तुझी जुडी आण बरं इकडे, ठेव इथे. मग आता किती झाले?
शंभर.
शंभर मधनं एकशे दहा मधनं दहा गेले तर किती आले?
शंभर.
आता तू पण आण का तुझी जोडी चिंटुकली, ठेव इथे. आता किती राहिले?
नव्वद.
कळलं? असं वजाबाकी समजली? हा, छान. तुला किती इथे दगड ठेवायचे? ठेव बरं खडे, मोज जोरात जोरात सांग. एक बोल.
एक, दोन, तीन, चार.
चार ठेवायचेत. हां, आणि तुझं नाव काय?
संदेश.
संदेश. त्याच्यातनं किती उचलायचे? उचल. किती उचलले?
तीन.
तीन उचलले. तू सांग धवल, किती उरले? किती उरले आता इथे? एक. म्हणजे ही बिन हातच्याची वजाबाकी झाली की नाही?
हो.
आली वजाबाकी?
हो.
मग ही बिन हातच्याची वजाबाकी.
वजाबाकी.
आता डबा पुढे जाऊ द्या सगळे. हा, तुला किती दगड ठेवायचे तेवढे ठेव पटापट, मो जोरात मोज. आणि
एक, दोन, तीन, चार,
हां, हं.
पाच, सहा, सात, आठ.
अच्छा, त्याने किती ठेवले केशवने?
आठ.
केशव, आठ आकडा लिही तिथे. हां, आठ आकडा लिही. हां, काय काढलं?
आपले.
ठीक आहे, मी काढून देते, पण आठ नीट काढायचा. छत्रीचा दांडा असतो, आठ काढ पटकन.
असं.
नंतर तू आदर्श, त्याच्यातनं तुला पाहिजे तेवढे खडे उचल.
दोन उचलले मी.
किती उचलले?
दोन.
दोन. मग दोन तिकडे ठेवून दे ना.
अरे, तिच्या सहा झाले.
दोन उचलले, थांब.
उलटा बस.
हां, मग आता किशोर किती राहिले मोज. किशोर मोज किती राहिले?
सहा.
सहा. मग झाली का बिन हातच्यांची वजाबाकी? हो. आठ वजा दोन बरोबर सहा.
सहा.
आपल्याला माहिती होतं का आदर्श किती उचलणार आहे, धवल किती उचलणार आहे?
नाही.
नाही. पण आपण लगेच इथे कसे केले बिन हातच्याची वजाबाकी, बरोबर? आता राहिली सुमन. सुमनकडे डबा जाऊ दे. ठेव तिथे दगड, छोटे छोटेच आहेत ते, खडेच आहेत. अरे ठेव ना, मोज मोज ना पटकन, जोरात बोल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सात. आता तू उसमें डाल रे, ए तू उसमें डाल, कितना डालना है?
हां
तीन.
हां, दोन मिनटं. किती टाकले तिने?
काढले टीचर.
अरे उसमें डाल, कितना डालना है तुझे? कितना डालना है? सुमन, तू किती टाकले?
सात. सात.
हां, मग तुला किती टाकायचे आहेत ग? किती टाकले?
दोन.
दोन. मग किती झाले ग?
नऊ. नऊ.
सात आणि दोन किती?
नऊ.
नऊ. मग झाली बिन हातच्याची बेरीज.
हो.
हां, तर दग आता हिच्याकडे येऊ दे डबा. आपण किती किती छोट्या छोट्या गोष्टीतनं खेळ खेळतो की नाही? आणि वजाबाकी बेरीज पण समजते, बरोबर की नाही? आता ठेव, तुला किती ठेवायचे ते.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच ठेवले. आता ए मावशी, तू त्याच्यात टाक. किती टाकायचे तेवढे टाक.
केवढे टाक? टीचर फोटो घे.
टाक पटकन. किती? एक आणि तीन टाकले, चार टाकले.
दोन, तीन, चार, पाच.
हां, आणि सांग किती आले ते. आता किती झाले? हिने किती टाकले? तू किती टाकले ग?
चार. पाच, सात.
हां, तू चार टाकले. तू किती टाकले? पाच.
टीचर, पाच टाकले.
नाही, चारच टाकले. बरं ठीक आहे, मोज मोज. हिने पाच टाकले, ती छोटी आहे ना अजून.
दहा.
हां, किती झाले?
दहा. दहा.
मोजून दाखव ग.
एक, दोन, तीन, चार.
ए साईड साईडला काढ ना. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. अधिक पाच दहा, बरोबर.
दहा.
मग समजलं का सगळ्यांना?
हो.
मग आता फळ्यावर हे गणित मी देणार, पुसू नका ते. मग ते तुम्हाला सोडवायचेत आता. आ?
हो.